स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कसा आहे तुमचा जीवनाचा प्रवास? मित्रांनो, सगळ्या सांगतो मी, जीवनाचा प्रवास साधा सोपा नसतो. या जीवनामध्ये प्रवास करत असताना वेगवेगळे कलाकार भेटतात, एकापेक्षा एक कलाकार माणसं भेटतात आपल्याला. हे जीवनाचा प्रवास करत असताना कोणी आपल्याला हसवते, कोणी रडवते, तर कोणी फसवते. सगळ्यांनाच आपल्याला तोंड देत समोरे जावं लागणार आहे. त्यानं हे म्हणला, त्यानं ते म्हणला, कोणाचं काही मनावर घेऊन आपला काही त्रास करून घ्यायचं नाही. भरपूर माणसं येतात आपल्या जीवनामध्ये प्रवास करत असताना. सगळ्याच्या मनावर गोष्टी घेतलं तर आपला जीवन कसं काढणार मग? प्रत्येक माणसाकडून आपल्याला काही ना काही शिकवण मिळते. ते शिकवण आपल्याला घ्यायचं असते. चांगले आले तर त्यांच्याकडूनही शिकायला मिळते, वाईट माणसं आले तर त्यांच्याकडूनही शिकायला मिळते. आपण त्यांच्याकडून शिकून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं शिकून घ्यायचं बस. मग दुसरं काय चाललं, सगळ्यांचा आराम का? तर माझ्या जीवनामध्ये असं भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत, सांगलं तर आयुष्य कमी पडेल. प्रत्येक गोष्ट असं सांगून हे होत नाही, पण काही अनुभव सांगू जीवनातले. मी गावामध्ये असताना व्यवसाय करायला निघालो. व्यवसाय करत असताना त्यात काही अनुभव माणसं होते माझ्यासोबत. त्या अनुभवी माणसाच्या जवळ मी बसायचं, पण त्यांच्या मनात खोट वेगळीच, त्यांच्या मनात पोटात काळं होतं त्यांच्या. त्या अनुभवी माणसाच्या सोबत राहून मी थोडं चांगलं बिझनेस करायला असं एक हिशोबानं मी त्यांच्यासोबत राहत होतो. ते गावात राहत होतो.
लॉलीपॉप खाऊन टाकलो.
गावात राहत असताना मी बिझनेस करत असताना ते ज्या मार्केटला जायचे तिथं मी जायचो. तिकडे जा की गिऱ्हाईकला होईल तेवढं आपण जवळ करावं. मी सगळ्याला ओरडून म्हणायचं, या घ्या माझ्याकडे या, ताई, अक्का, मावशी, साहेब, गुरुजी, असं जे बी होईल तेवढं प्रेमानं सगळ्याला बोलवायचं. असं करता करता बिझनेसमध्ये थोडं म्हणजे वाढ व्हायला लागली. वाढ व्हायला लागली तर काही माणसाच्या पोटामध्ये ते जवळ जवळ होते, म्हणजे त्यांच्या पोटात काळ होतं पहिलंच, तरी ते म्हणायचे, अरे हे का घेतला, ते घे, ते का घेतला, हे घे. आता हे का घेतला, ते का घेतलं म्हणजे ते मला तेवढं काही हे नव्हतं, नॉलेज नव्हतं. मी त्यांच्या म्हणण्यानुसार हे घ्यायचं, कधी ते घ्यायचं. त्यांना माहीत होतं की हे वस्तू त्याच्या गरजेचे नाही, फक्त ह्याची पैसे जे आहेत ह्याच्यामध्ये जावं खर्चून, हे समोर येऊ नको. त्यांच्या मनासारखंच झालं. मी जे पैसे कमवलो होतो, जे मा पैसे जमा झाले होते, सगळे पैसे त्याच्यामध्ये खर्चून गेले. खर्चून गेले आता राहतील पैसे कुठले? आता उद्या आपला माल घ्यायचा समजा, काही खरेदी करायचं, आता पैसेच नको.
असं करून दोन तीन वेळेस मला त्यांनी फसवलं. फसवलं तर आता त्यांच्याजवळ मी आतापर्यंत कधी जाण्याचा प्रयत्न केला नाही. अनुभव इतका मोठा आला की त्यांच्याकडून अशी माणसं आपल्या जीवनामध्ये आहेत. आपण समोर चाललं तर आपलं पाय ओढतील, मागे थांबलं तर पुढे ढकलतील. <laughs> जीवनामध्ये टेन्शन येते अशा माणसाबद्दल आहे ना, भरपूर टेन्शन येते माणसाला. देणाऱ्याला कमी येते पण घेणाऱ्याला जे मनावर घेते ना त्याला जास्त टेन्शन येते. सगळ्याला येत नाही टेन्शन. जे चांगले माणसं आहेत त्यांनाच जास्त येते टेन्शन आणि चांगल्या माणसालाच भोग भोगावं लागते. वाईट माणसाला भोग त्याच्यात पाठी लागतच नाही. ते.